नमस्कार, Milind Ghate Comedy आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे अख्खा मोरे वस्ती रोडवरचा रोड पूर्ण खाली गेलेले आहे. जसं नदीला महापूर येते तसं या ठिकाणी आलेले आहे. बघा, पाहू शकता ह्या ठिकाणी हा जो आहे ना अंगणवाडी रोडवर जो आहे ना, जसं नदीला महापूर येते तसं महापूर आलेले आहे. रोड कुठं आहे काय दिसत नाही. बघ बघा गाड्या गाड्या ह्या ठिकाणी बघा चाललेल्या आहेत. बघा, संपूर्ण जे रोड आहे ना पाण्याखाली गेलेले आहे. बघा, हे मग पंधरा दिवसापासून हे
खाली पाणी दाखवा पूर्ण.
पंधरा दिवसापासून हे मुसळधार पाऊस चालू असल्यामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेले आहे. आता खावाव का जगाव का मराव काय समजून आले. पंधरा दिवसापासून नुसतं पाणीच पाणी आहे. बघा,
पवायसारखं पवायसारखं नाही म्हणलं पाणी.
पाय पाव बघा, आमची बाई बघा पाण्यामध्ये चाललीच बघा शाळेमध्ये.
हा, नाही काय अर्ध द्यायला पाहिजे एवढं पाणी
हा, लय आलं तर पहिले आम्ही काढले होते इथे खड्डा.
हा.
पाणीच पाणी आहे चौकडं.
शाळेला
हा, सुट्टी आहे का?
आज सांगितलंय ना मॅडमने.
हा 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 हा
आज शाळा चालू
बरं आहे सर,
साडेतीन हजार पगार आहे, नंतर वाढवतो म्हणून सांगितलं.
बरं आहे, चांगलं आहे की मग.
आपलं म्हणलं की हे जवळच्या जवळ.
हा, चांगलं आहे की मग.
हा, बारा एक वाजेपर्यंत आहे, सकाळी जायचं एक वाजता घरी. हा. दुसऱ्या कंपनीत वगैरे काम करण्यापेक्षा कोणी काय आपलं बरं आहे.
शाळेचं बरं आहे, चांगलं.
हा, चला.
हो, या या. बघा बघा, पुण्यामध्ये आहे ना पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे. जसं मध्ये नदीला महापूर येते तसं इथं रोडवर महापूर आलेले आहे. रोड कुठं आहे काय दिसायला तयार नाही. पूर्ण बघा, पंधरा दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. का पाणी काय उघडायला तयारच नाही. बघा, खूप असं भयानक इथं वातावरण झालेले आहे. बघा, शाळा असेल शाळा. बघा, या ठिकाणी पूर्ण रोड कुठं आहे काय माहीत नाही. पूर्ण रोड जलमय झालेले आहे. बघा बघा, गाडी चाललेली आहे. बघा, पाणी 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 पाणी. बघा, ही गाडी बघा, गाडी बघा, प पूर्ण जलमय झालेली आहे. बघा, अंगणवाडी रोड बघा, पाणीच पाणी.
येस, बघा बघा, पुण्यामध्ये प- पावसामुळे हाहाकार पसरलेला आहे. आता घरामध्ये पाणी जाते की काय की लोकांना भीती वाटलेली आहे. बघा बघा, पाहू शकता, हे सर्व प्रसारण Milind Ghate Comedy या चॅनलतर्फे दाखवण्यात येत आहे. बघा, पाहू शकता.
बोर्ड ठेवून बघ किती येते बोर्ड त्याच्यावर.
कुठं?
बोर्ड ठेवून बघू आपण हे किती नाही नाही किती येते बघायचं आपल्याला.
काय रे, नको बोर्ड.
अरे दाखव हे बघ, असं दाखवायचं.
बघा, या ठिकाणी बघा, बोर्ड पण आमचा पाण्यामध्ये ब- ब- बसत नाही.
असं ठेवलं.
बघा.
बातम्या भरणार की का खोय खोय चालू आहे?
नाही, एम जी न्यूज न्यूजचं नवल माय Milind Ghate Comedy आहे.
कोणत्या कॉमेडीचं राहू दे, खोय खोय चालू झालं असतं. हे बघ, आता बोर्डाच्या एवढं पाणी आलं.
माय बोर्ड भिज भिजून गेला या माय, कसं करावं आता? पंधरा पंधरा दिवसापासून नुसतं पाणीच असल्यामुळं, पंधरा दिवसात पाणी असल्यामुळं माय कसं करावे माय?
सारखं पंधरा दिवस पाणीच ना कंटिन्यू.
ब- बाई बघा, इथं आमचे बसल्यात माय. बघा ना, आता कसं करावं माय? पंधरा दिवसापासून सारखं पाणी असल्यामुळं घराच्या बाहेर काय निघता येत नाही. हिंग सर्व पाणी पूर्ण जल पूर्ण म- नदीला महापूर आल्यासारखं आलंय मायो. आता कसं करावं? जगणं मुश्किल होऊन गेलंय. पाणीच अजून चार दिवस वेधशाळेने असा हे केलेले आहे की अजून चार दिवस आहे ना पाणी चालूच राहणार म्हणून. आता पावसा बाहेर जर नाही निघालं तर खावावं का, जगाव का मराव, हेच काय करणार आलंय.
लई पाऊस आले ना. काय आपण असं नाही तर खाली दाखवा ना, पूर्ण आता पायरीला आले बघा ते.
बघा, हे पूर्ण अख्ख्या पायरीला आलेले आहे.
ते वरी घेणार जरा असं. चल जाऊ.